कोलकात्यामध्ये महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे अवघा देश हादरून गेला. मात्र त्याचवेळी मुंबईजवळच्या बदलापूरमध्ये जे घडलं त्याने अंगावर काटा आणला, संतापाची लाट उसळली. बदलापूरच्या शाळेत नेमकं काय घडलं बघूया एक रिपोर्ट.
आई, मला शिवच्या जागी मुंग्या चावतायत. 4 आणि 6 वर्षांची चिमुरडी वासनेची बळी. बदलापूरमधल्या घटनेनं देश हादरला. बदलापूरची ही नामांकित शाळा. मात्र याच शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुरड्यांना तिथंच काम करणाऱ्या एका शिपायानं वासनेचा बळी बनवलं. एक चिमुकली 4 वर्षांची तर दुसरी 6 वर्षांची आहे. मात्र या दोन मुलींवर शाळेतच अत्याचार करण्यात आला. बदलापूरच्या शाळेत आरोपी अक्षय शिंदे कंत्राटी पद्धतीनं कामावर रुजू झाला होता. मात्र या हैवानानं चिमुरड्या मुलींच्या अजाणतेपणाचा फायदा घेत त्यांच्यासोबत पाशवी कृत्य केलं. या नराधमानं चिमुरडीच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श केल्याचं उघड झालं. 12 ऑगस्टला एका मुलीनं तिच्या पालकांकडे तक्रार केली. शिव करण्याच्या जागी मुंग्या चावतायत असं या चिमुरडीचं वाक्य होतं. त्याच वर्गातली दुसरी मुलगीही शाळेत जायला घाबरत असल्याचं समोर आलं. दोन्ही मुलींच्या पालकांनी स्थानिक डॉक्टरांकडून तपासणी करून घेतली, ज्यात 4 वर्षांच्या आणि 6 वर्षांच्या या चिमुरडींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं. शाळेत काम करणाऱ्या या शिपायानं चिमुरड्यांना आपल्या वासनेचा बळी बनवलं होतं. शाळेतल्या या घटनेनं संपूर्ण शहर हादरलं. मात्र शाळा व्यवस्थापनानं या संपूर्ण प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं. तसंच पोलिसांकडूनही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करण्यात आलाय. पालकांनी घडलेल्या प्रकरणाची बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पॉक्सो प्रकरण असूनही प्रक्रियेला विलंब केल्याचा आरोप आहे. अखेर 12 तासानंतर शुक्रवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला.
आम्ही badlapur police स्टेशनच्या ज्या वरिष्ठ निरीक्षक आहेत शितोळे मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर आत्ता रात्रीचे खरं पाहायला गेलं तर 1 वाजला आहे. दुपारी 12:30 वाजल्यापासून आत्ता रात्री 1 वाजेपर्यंत जर असं सर्वसामान्य मुलीच्या बाबतीत घटना घडत असताना जर पीडित मुलीला असा त्रास होत असेल की गुन्हा दाखल होण्यासाठी किंवा FIR होण्यासाठी जर एवढा वेळ लागत असेल तर खरोखर हे निंदनीय गोष्ट आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याच्यामध्ये पुढाकार घेतला नसता तर कदाचित आज त्या मुलीला न्याय मिळाला नसता.
पोलिसांच्या तपासात शाळा व्यवस्थापनाच्या अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. मुलींच्या स्वच्छतागृहात महिला कर्मचारी नव्हता. तसंच शाळेत अनेक CCTV कॅमेरे कार्यरत नसल्याचा आरोपही करण्यात आला आहे. बदलापूरच्या शाळेतल्या धक्कादायक घटनेनंतर मुलांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. चंद्रशेखर भुयार, Zee 24 Taas, Badlapur.